भारतीय संविधान हा लोकशाहीचा कणा आहे. स्वातंत्र्यानंतर देशाने 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय संविधान सभेने भारताचं संविधान अधिकृतपणे स्वीकारलं आणि त्यानंतर 26 जानेवारी 1950 पासून ते संपूर्ण देशात लागू झालं. स्वातंत्र्य, समता, बंधुत्व व न्याय या मूलतत्वावर आधारित भारतीय संविधान हे देशाचा सर्वोच्च कायदा असून यामध्ये नागरिकांचे अधिकार, कर्तव्ये आणि शासन कार्यपद्धती स्पष्ट केली आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सन्मानार्थ वर्ष 2015 पासून 26 नोव्हेंबर हा दिवस भारतीय संविधान सन्मान दिन म्हणून साजरा करण्यात येतो. अशाच प्रकारे आज दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी भारतीय संविधानाच्या 76व्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रवादी युवक काँग्रेस अमरावती जिल्हा शहरच्या वतीने इरविन स्क्वेअर स्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा परिसर येथे भारतीय संविधान सन्मान दिवस साजरा करण्यात आलाय. कार्यक्रमाला आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता तथा माजी नगरसेवक भूषण बनसोड, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष ऋतुराज राऊत, राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष अभिमन्यू तायवाडे, प्रदेश सरचिटणीस अभिषेक हजारे, प्रदेश सचिव मयूर झांबाणे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अमरावती शहर प्रसिद्धी प्रमुख अमित तायडे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष मोईन खान, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे अध्यक्ष संकेत बोके आदी प्रामुख्याने उपस्थित होते. सर्वप्रथम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हारार्पण करून अभिवादन करण्यात आलंय. त्यानंतर सर्व उपस्थितांनी भारतीय राज्यघटनेच्या उद्देशिकेचं सामूहिक वाचन करून भारतीय संविधान अंगीकृत स्वतःप्रत अर्पण केला आहे. यावेळी आपल्या मनोगतामध्ये माजी नगरसेवक भूषण बनसोड यांनी सांगितलंय की विविधतेने जाती, धर्म, भाषा व संस्कृतीने नटलेला आपला bharat देश हा एकसंघ आहे. यामागे संविधानाची ताकद आहे. त्यामुळे सर्वांनी लोकशाहीला अधिक बळकट करण्यासाठी संविधानाने दिलेलं स्वातंत्र्य, समता, बंधुता व न्याय या मूल्यांना अंगीकार करण्याचं आवाहन केलंय. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष ऋतुराज राऊत यांनी सांगितलं की आमच्यासाठी संविधान दिन हा केवळ एक औपचारिक स्मरणोत्सव नाही, तर आपल्या लोकशाहीचा पाया रचणाऱ्या मूल्यांचे, आदर्शांचे आणि संकल्पांचं वार्षिक पुनर्मूल्यांकन देखील आहे. संविधानाने भारताला एक आधुनिक समतावादी लोकशाही प्रजासत्ताक म्हणून स्थापित केलंय आणि त्याच्या नागरिकांसाठी हक्क, संधी आणि प्रतिष्ठा सुनिश्चित केली. त्यामुळे देशात संविधान सर्वोच्च असल्याने ऋतुराज राऊत यांनी सांगितलंय. तत्पूर्वी आपल्या प्रास्ताविकामध्ये पत्रकार अमित तायडे यांनी भारतीय संविधान दिनाचं महत्त्व अधोरेखित केलं असून संविधान हा केवळ एक लिखित दस्तऐवज नसून तो पिढ्यानपिढ्या शोषित, वंचित, पीडित व उपेक्षित राहिलेल्या मानवजातीच्या मुक्तीचा जाहीरनामा होय. भारतीय संविधान हे समताधिष्ठित व लोकशाही समाज घडविण्याचा सर्वात मोठा राष्ट्रीय ग्रंथ होय. सर्वांनी भारतीय संविधानाच्या पाईक होण्याचं आवाहन सुद्धा अमित तायडे यांनी केलंय. यावेळी सर्व उपस्थितांनी भारतीय संविधान सन्मान दिन चिरायू हो अशा गगनभेदी घोषणा करून संपूर्ण परिसर दणाणून सोडला. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष मनीष पाटील, प्रथमेश गवई, सार्थक खोरगडे, जयेश सोनोने, उज्ज्वल पांडे, वैभव मोरे, संकेत महल्ले, नीरज खंडारे, प्रमोद धनाडे, सारंग देशमुख, मनीष फाटे, सागर इंगळे, अभिजित लोयटे, फिरोज खान, सुजल तेलखडे, धीरज तायडे, अमन गुळधे, हर्षल रोंघे, शिवकुमार कैथवास, राहुल वाघ, बाबू अमृतकर, अमोल गुल्हाणे, शिवराज पाटील, अक्षय खापरकर आदींसह राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पदाधिकारी व सर्व सहकारी प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, RCN news.